शेठ, नाव सांगा ना.
माझं नाव अदनान पटेल.
आजच्या शर्यतीबद्दल सांगा.
आजची शर्यत झाली, लय चांगली शर्यत झाली, प्रेमाची झाली.
नक्कीच विमान आणि पैरा कोण होता?
पहिला माझ्या भावाचा बैल होता, नावडेच्या विशालचा.
काय सांगाल, कशी पळाली गाडी?
गाडी पळाली, चांगली पळाली, दोन्ही बैला घरातली पळाल्या.
दादा, शर्यत सुटल्याच्या नंतर कुठेतरी मध्ये 19-20 होतं, म्हणजे गाडी सोबत पळत होती, पण नक्कीच निकालावरती आपल्या गाडीने सुताला लवकर तोंड लावलं, त्याच्याबद्दल काय बोलताय?
आज मालूम होता, आज ही दोन्ही घरातली बैला होती आणि मना 100% अनुभव होता का आज गाडी मारणार आणि मारणार 100% विमानाने पक्षा.
दादा, विमान आणि पक्षी गाडी मला तर वाटतं पहिल्यांदा पळतं.
पहिल्यांदा नाही, याच्या पहिले बी पळालेली आहे गाडी.
कधी? मागच्या सीझन मध्ये?
मागच्या सीझनला.
ओके, या वर्षी पहिल्यांदाच पळाली.
या वर्षी पहिल्यांदाच आहे आमचा ना, आमच्या घरातला बैल आहे तो, बाहेरचा बैल नाही.
दादा, समोरचा नंदी म्हणजे एक मोठा नंदी, आता ज्याने म्हणजे बिनजोड क्षेत्रामध्ये मोठं नाव म्हणजे खुटारी पनवेलचं सोन्या, त्याच्याबद्दल सांगा ना, कारण का ही पण आपली एक प्रेमाची शर्यत होती आणि तो पण बैल चांगला होता. ही कुठेतरी कुठे ना कुठे अस्तित्वाची लढाई होती, म्हणजे नक्कीच एक चांगली लढाई होती आपली.
हा, चांगलीच होती शर्यती आणि तो पण बैल चांगला पळतो आणि ही पण चांगलीच पळणारी बैल आहेत.
याच्या अगोदर पण 26 जानेवारीला झालती, पण ते पण सुतामध्ये 19-20 झालेली, की पुढच्या मैदानामध्ये आपली शर्यत जमली.
हा, विमान आहे हा. गाडी मारणार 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 100%.
दादा, एवढा विश्वास विमानवरती?
विमानावर ना झालेली गोष्ट करून दाखवतो तो बैल. त्याच्या गलतीच्या मुळे जरासा झाला तर अंधार झाला, गाडी आतमध्ये गेली, तर त्या दिवशी जरा समजलं असतं काय विमान आहे.
दादा, त्या दिवशी कुठेतरी संध्याकाळ होती आणि गाडी पण सुटण्यासाठी कुठं मागं पुढं होत होतं आणि आज नक्कीच लवकर नियोजन झाला. दादा, आज एक विचार केली का या मैदानामध्ये एक मोठी शर्यत होईल?
नाही नाही, विचारता म्हटलं असं काही विचार करून ते येत नाही घरचीन कोण. जो भेटला तो भेटला.
दादा, पक्षाबद्दल सांगा ना, कारण का नक्कीच एक पब्लिकला पळाला ना पक्षा.
मी काय सांगितलं, आता पक्षाचा नाही ते अजून ओळख देणं मला चांगला नाही वाटत, का की मी आता बोललो तुम्हाला, माझ्या भावाचा बैल आहे.
हां, पक्षा पब्लिकला पळाला, कसं काय होतं पल? कारण का पब्लिकला जो पब्लिक चिरत पळतो ना, नक्कीच त्याचं श्रेय पण तेवढं जास्त असतं नाही का?
का की गाडी गेल्या वर्षी बी चांगली पळालेली आहे, नाही यंदा बी चांगलीच पळाली. का असं नाही का गाडी वाडी पळाली, का की ती पण गाडी नाही मला खरवलेली गाडी होती, आज गाडी बैलांनी करून दाखवले काय ते.
नक्कीच दादा, आता तुम्ही बोललोय ना मारणं खालेली, कारण का सोन्या पण चांगला बोलतोय ना का?
हा, ती पण बैला चांगली आहे, तिने पण अजून तिला हारणा होती, एवढे दिवस झाले, आज कुठेतरी आमच्या बैलांनी सरळ करून दाखवला.
दादा, पब्लिकबद्दल काय सांगाल? कारण का जसा म्हणजे शर्यत सुटली ना तसा पब्लिकचा आरडाओरडा चालू झाला, नक्की सोन्या लागतोय की विमान लागतोय, सोन्या लागतोय की विमान लागतोय, आणि त्याच्यानंतर पेंडिंगला होता निकाल. काय वाटत होतं जेव्हा पेंडिंगला होता तेव्हा?
पेंडिंगला वाटत होता, मला खालनच दिसत होता का गाडी माझी पुढे आहे ना, आज विमान कुठेतरी आज गाडी नाही सोडणार होता, यासाठी मला माहीतच होतं आज गाडी लागणार 100%.
ड्रायव्हर कोण होता आज?
ड्रायव्हर आमचा घरचाच ड्रायव्हर होतो बी, बाबू ड्रायव्हर आमचा घरचा ड्रायव्हर आहे.
नेहमीप्रमाणे बाबू ड्रायव्हर.
नेहमीप्रमाणे.
आणि सुट्टी मेकर वगैरे?
सुट्टी मेकर मी असते ना, विशाल आमचा विकतचा, ती माणसं आहेत नाशिकची, तीच बैल सोडतात.
दादा, सुट्टीबद्दल सांगायचं झालं तर एक सेकंदाचा पण विलंब करता कामा नाही, कारण का एक सेकंद जरी गाडी पुढे गेली तर नक्कीच आपल्याला हार पत्करावी लागते. मग अशा वेळी काय तुमच्या मनामध्ये असतं, कारण का स्वतः तुम्ही सुट्टी मेकर असता?
सुट्टी मेकर मी असतो का की माझाच बैल आहे, आमचा घरचा बैल आहे आणि काही जास्ती कमी झाला तर असं काय ना आम्हाला आहे का बैल लेट सुटला, फास्ट सुटला, असं काय ना म्हणा.
दादा, आता पण बघा, एक कुठं ना कुठं तुमची शर्यत झाली, पण ही तुम्ही बोलता मैत्रीपूर्णच होती. अशा शर्ती करणं कुठंतरी हे होतं, कारण का आता बघा मागच्या मैदानामध्ये तुमची शर्यत झाली, आता परत या मैदानामध्ये लगेच जुळली, पण लोकांना असं वाटतं की तुम्ही म्हणजे मुद्दामून पकडली, त्याच्याबद्दल काय बोलताय?
मुद्दामन गाडी कोणच नाही पकडत ना, मी पण कोणाची मुद्दामन गाडी पकडत नाही.
हम्म.
काय म्हणलं मी आता तुम्हाला, जो भेटला तो भेटला. का की प्रेक्षकांना बी मजा आली पाहिजे ना, का कुठली गाडी होईल ना कुठली नाही होईल, असं चांगली गाडी झाली का प्रेक्षकांना बी मजा येते.
बरोबर आहे, कारण का समोरचं
यासाठी मोठी गाडी केलेली चांगला असते.
100% म्हणजे समोरची पण एक मोठी गाडी आणि विमानचं बोलायचं झालं तर नेहमी मोठ्याच गाडी आपल्याला खेळताना बघायला भेटते.
नाही नाही, मी छोट्या गाड्यांना 10-11 हजाराचं नाव असताना त्यांच्या फिरवत पण नाही मी गाडी. ना माझ्या भावाला पण बोलणार आहे, 10-11 हजार कोणतं नाव फिरवायचं पण नाही, ना विमान कुठल्या 10-11च्या शेतीला पलत पण नाही.
दादा, या मैदानाबद्दल काय सांगाल, कारण का या मैदानामध्ये विमान येतोच येतो आणि त्याचं लकी हे मैदान बोलावं लागेल ह्यो.
नक्की मतलब 5 मिनिटाचाच रस्ता आहे, तलोजा लांब नाही पिसरापासून. नावरा फाटा बी काय नावडे गाव पण लांब नाही, 10-15 मिनिटाचा आम्हाला रस्ता आहे.
चालेल दादा, मग येणाऱ्या कालामध्ये पक्ष आणि विमान ही गाडी पलतच राहील का?
नाही नाही, 100% हीच गाडी पडणार, कारण की गाडी आता 100% फुटणार तर नाही, गाडीच पडणार 100%.
ठीक आहे, दादांशी बोलतो 2 मिनिटं. विशाल दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, काय सांगाल, आजची गाडी एक छान सुंदर होती आणि आपल्या दोन्ही नंदींचा पल पण भारी होता.
प्रथमतः तुमचे सर्वांचे आभार आणि समोरची गाडी पण अपराजित जोडी होती, सुनीलदाचा सोन्या आणि टिटवी.
बरोबर.
अजून परत हरलेली नव्हती गाडी.
हम्म, हम्म, हम्म.
आदनानचा आणि आमचे काय दोन्ही माझा दोस्त येतो बारकेपणापासून, घरचेच आहे आम्ही एकदम. आदनानने फोन केला का आपली गाडी जुळली तर काहीतरी मोठा धमाका होईल आणि आदनानने करून दाखवला धमाका.
नक्कीच दादा, टिटवीबद्दल सांगायचं झालं तर चांगला पल आहे त्यांचा पण, गोलिवलीचा टिटवी आणि खोटारीचा सोन्या, ती गाडी अजूनपर्यंत पडली नव्हती.
मी त्याच बोललो ना, अजून परत अपराजित जोडी होती ती. चांगली गाडी पालत आणि महाराष्ट्रात नाव आहे.
बरोबर.
अख्खे महाराष्ट्रात सोन्याचा आणि टिटवीचा नाव आहे.
दादा सोन्या
आणि माझा आम्ही काय आदनानचं पण सांगतो मी, आम्ही काय खेळताव पण आणि पैरं पण करताव एकमेकाशी, तसला खेळत नाही आमचा.
म्हणजे एक आनंदापोटी दादा.
आनंदापोटी.
दादा, काय सांगाल, या का कुठेतरी ना तुमच्याकडनं शिकण्यासारखं बरंचसं यंग पिढीला, कारण का कुठेतरी बघा आता त्यांनी त्यांची अगोदरची पण शर्यत पराजित होती, पण लोकांना कुठेतरी वाटतं का चला एक बदला म्हणून लगेच गाडी पकडता, पण तुम्ही आता सांगितलं की मैत्रीपूर्ण कुठेतरी शर्ती झाल्या पाहिजे.
नाही नाही ना, बदला बदला बिदल्याचाही शर्ती आम्ही नाही केलं त्या, तसला नाही केलं.
बरोबर आहे.
घातला नाही.
दादा, कुठेतरी अशा अशा कशा प्रकारे आपण शर्ती केल्या पाहिजे तुमच्या मते?
आज शर्ती पण करायच्या, उद्या पैरं पण करायचं, परत शर्ती पण करायच्या. ह्यो केलंय.
दादा, येणाऱ्या काळामध्ये आपल्या पक्षाचा खुटारीच्या सोन्या बोला किंवा टिटवी सोबत कधी पायरा वगैरे बघायला भेटेल का?
टिटवी पण बाहेरशी पलात, पक्षा पण बाहेरशी पलात. सोन्यादा माझा पायरा होतं आणि गेल्या वर्षी पण झालेला आहे आणि सध्या विमान आणि पक्षा ही गाडी खोल.
दादा, आता बघा गुलालामध्ये राहिली ना गाडी का म्हणजे सगळीच जण तीच गाडी जास्तीत जास्त पळवतात आणि खरोखर आजच्या आपल्या गाडीला स्पीड पण तेवढंच होतं.
हो हो
मग नियोजन कसं काय असणार आहे येणाऱ्या काळामध्ये?
नियोजन काय, आदनान आम्ही मिळून सगळं करतो नियोजन. नियोजन काय फोनवर ठरवायचं तसं.
दादा, पक्षाबद्दल सांगा ना जरा. पक्ष आपला पब्लिकला लय भारी पळाला आज, म्हणजे खरोखर खालून जसा निघाला ना वाटत होता कुठेतरी 19-20 होईल म्हणून आज.
मला लय आशा होते आज का ते या अड्ड्याने मी मोठी गाडी एक पण नव्हती जिंकली, पहिली आज मोठी गाडी जिंकली अड्ड्यात. गेल्या वर्षी दोन तीन मोठ्या गाड्या मार खाल्ल्यात मी आणि पक्षाने पहिला चांगला मोठा गुलाल दिला मला.
नक्कीच दादा, खूप साऱ्या शुभेच्छा असतील तुम्हाला. येणाऱ्या काळामध्ये अशाच मैत्रीपूर्ण शर्ती करा आणि असाच गुलाल घेत राहा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. धन्यवाद दादा.
धन्यवाद तुमच्या.